नमस्ते, जय श्रीकृष्ण, दंडवत प्रणाम. कसे आहात सगळे? मजेत असाल अशी ईश्वरचरणी प्रार्थना करते. स्वागत आहे आपलं सगळ्यांचं, खूप खूप स्वागत आपल्या हक्काचं चॅनल Naad sanskruticha. आपल्या चॅनलवर आपण भगवद्गीता शिकत आहोत आणि भगवद्गीता शिकता शिकता आपण 3 अध्याय कधी संपले आणि चौथ्या अध्यायाकडे कधी गेलो आणि चौथाही जवळपास संपत आलेला आहे आपला, तर ते आपल्याला पण नाही समजलं, मला तर नाही समजलं. सगळ्या आपल्या परिवाराचं पुन्हा एकदा स्वागत करते आणि सुरू करूया आपण चौथ्या अध्यायातले 31 आणि 32 श्लोक. आपले 30 श्लोक झालेले आहेत चौथ्या अध्यायातले. 31 आणि 32 हे 2 श्लोक आपल्याला आज घ्यायचे आहेत. व्हिडिओ जास्त मोठा होणार नाही याची काळजी आपण घेणारच आहोत, पण तरी मला थोडंफार 2 मिनटं जरी मला सांगता आलं तर मी समजा त्याचे अर्थ सांगण्याचा मी प्रयत्न करते. घेऊया आपण 31वा श्लोक. यज्ञशिष्टामृतभुजो यज्ञशिष्टामृतभुजो यांती ब्रह्म सनातनम यांती ब्रह्म सनातनम यज्ञशिष्टामृतभुजो यांती ब्रह्म सनातनम. नायं लोकोस्त्य यज्ञस्य नायं लोकोस्त्य यज्ञस्य नायं लोकोस्त्य यज्ञस्य नायं लोकोस्त्य यज्ञस्य कुतोऽन्य कुरुसत्तमः कुतोऽन्यः कुरुसत्तमः कुतोऽन्य कुरुसत्तमः. यज्ञशिष्टामृतभुजो यांती ब्रह्म सनातनम नायं लोकोस्त्य यज्ञस्य कुतोऽन्यः कुरुसत्तमः. यज्ञशिष्टामृतभुजं यज्ञशिष्टामृतभुजो यांती ब्रह्म सनातनम नायं लोकोस्त्य यज्ञस्य कुतोऽन्य कुरुसत्तमः. खालचा श्लोक घेते मी पुन्हा 32वा. एवं बहुविधा यज्ञ एवं बहुविधा यज्ञ वितता ब्रह्मणो मुखे एवं बहुविधा यज्ञ वितता ब्रह्मणो मुखे कर्मजान विद्धि तत्सर्वा कर्मजान विद्धि तत्सर्वा नैवं ज्ञात्वा विमोक्षसे नैवं ज्ञात्वा विमोक्षसे. एवं बहुविधा यज्ञ एवं बहुविधा यज्ञ वितता ब्रह्मणो मुखे एवं बहुविधा यज्ञा वितता ब्रह्मणो मुखे कर्मजान विद्धि तान सर्वा नैवं ज्ञात्वा विमोक्षसे. हे दोन श्लोक आपण आज घेतले. मागचे तीन आणि आजचे दोन आपण एकदा पुन्हा 5 उजळणी घेऊया. 28 पासून घेते मी. ओम श्री परमात्मने नमः. अथ चतुर्थो अध्यायः. श्री भगवान उवाच. द्रव्ययज्ञास्तपो यज्ञा योगयज्ञास्तथा परे स्वाध्याय ज्ञानयज्ञश्च यतयः संशितव्रतः. अपाने जुह्वति प्राणं प्राणे अपानं तथा परे प्राणायामगतिरुद्ध्वा प्राणायामपरायणः. अपरे नियताहारा प्राणान् प्राणेषु जुह्वति. सर्वे पेते यज्ञविदो यज्ञक्षपितकल्मषः. यज्ञशिष्टामृतभुजो यान्ति ब्रह्म सनातनम्. नायं लोकोऽस्त्ययज्ञस्य कुतोऽन्य कुरु सत्तमः. एवं बहुविधा यज्ञा वितता ब्रह्मणो मुखे कर्मजान् विद्धितान् सर्वा नैवं ज्ञात्वा विमोक्षसे. आज आपण 32 पर्यंत घेतले चौथ्या अध्यायातले. व्हिडिओ आवडल्यास लाईक जरूर करा, शेअर करा, कमेंट करा. आपण मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं होतं की यज्ञ, कोणते यज्ञ करायचे, कसे यज्ञ करायचे. यज्ञ खूप म्हणजे 2-3 श्लोकापासून यज्ञच चालू आहेत आता. यज्ञ कोणता यज्ञ करायचा तर ते यज्ञ 3-4 प्रकारचे. द्रव्ययज्ञ, तपोयज्ञ म्हणजे द्रव्याचा यज्ञ, तपाचा यज्ञ, योगाचा यज्ञ, ज्ञानाचा यज्ञ, असे 4-5 प्रकारचे ते यज्ञ जो पण करतो. आपल्याला फक्त एक यज्ञ माहिती आहे की जो आपण सप्ताह करतो, मग त्याच्यामध्ये त्याच्यानंतर सप्ताहाच्या सांगतेला यज्ञ करतो, हा यज्ञ आपल्याला माहिती आहे. पण हे यज्ञ आता गीतेमधूनच माहिती होत आहेत. मला तर गीतेमधूनच माहिती होत आहेत की आता हे असे पण यज्ञ असू शकतात. तर तेच यज्ञ आणखी पुढच्या पण 1-2 श्लोकामध्ये आपल्याला समजून घ्यायचे आहे. पुढच्या आणखी 2 श्लोकामध्ये आपण ते यज्ञ पण समजून घेऊ की कसे यज्ञ करायचे, कसे यज्ञ पूर्वीचे लोक करत होते. द्रव्याचा यज्ञ करत होते, द्रव्ययज्ञ, तपोयज्ञ, तपाचा यज्ञ म्हणजे 12 वर्ष तप केले म्हणजे त्यांचा 12 वर्षाचा यज्ञ होत होता.
योगाचा यज्ञ म्हणजे प्रत्येक गोष्ट हा याला यज्ञ समजलं पाहिजे आणि यज्ञाच्या दृष्टिकोनातूनच ते कर्म आपण केलं पाहिजे, असं ते यज्ञ करताना भगवान श्रीकृष्ण आपल्याला समजून सांगतायत. व्हिडिओ आवडल्यास लाईक जरूर करा, शेअर करा, कमेंट तर कराच करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद. जय श्रीकृष्ण.